बाबाजींच्या ओझर येथील धर्मसोहळ्याला ओझर अलोट गर्दीने प्रारंभ. ओझर तालुका नाशिक येथे जगद्गुरू जनार्दन स्वामी यांच्या पस्तीसाव्या पुण्यस्मरणार्थ जनशक्तीधाम ओझर येथे पाच डिसेंबर ते डिसेंबर बारा पर्यंत धर्मसोहळ्याच्या आयोजनात प्रारंभ झाला असून हजारो भाविकांच्या उपस्थितीत पालखी व मिरवणूक सोडण्याचे आयोजन संपन्न. ओझर येथील जनशांती धामातील विविध मंदिरावर एक्केचाळीस सुवर्ण कलशांसह एकूण एकशे पंचाहत्तर स्वर्ण कलशाची स्थापना करण्यात येणार असल्याची माहिती Divya Maharashtra News देण्यात आली आहे. जळगाव जिल्ह्यातील चारशे पन्नास भाविक भक्तांनी या सोहळ्यात सहभाग नोंदवला असून यामध्ये बरेच जण अनुष्ठानाला, नंदादीपाला, यज्ञाला, पारायणाला, नामसंकीर्तनाला व हस्तलिखित जपसाधनेमध्ये सहभागी आहेत. या सोहळ्यासाठी जळगाव जिल्ह्यातील ब्रह्मचारी नागेश्वरानंद महाराज, डॉक्टर गणेश अहिरे, श्री संजय पाटील, श्री अमरसिंग पाटील, श्री अजय पाटील, श्री नारायण कुमावत, श्री दगडू गुरुजी, श्री अरुण थोरात, श्री रवींद्र पाटील, श्री उत्तम बोरसे, श्री दीपक पाटील, श्री तुजरध्व पाटील, श्री गुलाब पाटील, श्री प्रकाश पाटील, श्री नाना पाटील, श्री समाधान पाटील, डॉक्टर परदेशी, श्री दत्तात्रय मिस्त्री, श्री पांडुरंग बनकर, श्री कृस महाजन इत्यादींनी परिश्रम घेतले. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Ozar, Nashik.
कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जना. धन्यवाद. मौन व्रताचा प्रारंभ झालेला आहे. आता तुम्ही जय जयकार करायचा नाही का काहीच नाही. आम्ही म्हणलो जय जयकार करा का तुम्ही मनात करायचा, हात वरती करून आणि.